दिल्लीच्या शेमरॉक अँड शेम्फर्ड अकॅडेमिक रिसर्च ट्रैनिंग अँड एक्सलन्स सेंटर कार्यकारी संचालक अमोल अरोरा यांना हा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्काराचे मान्यवरांच्या हस्ते वितरण आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते व भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, रयत संघटनेचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ, चेअरमन महेशकुमार जाधव, मान्यवर इत्यादी उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांचं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. उंब्रज, तालुका कराड येथे ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्काराचे वितरण शुक्रवारी सायंकाळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते व भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, रयत संघटनेचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ, चेअरमन महेशकुमार जाधव व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या दिल्लीच्या शेमरॉक अँड शेम्फर्ड अकॅडेमिक रिसर्च ट्रैनिंग अँड एक्सलन्स सेंटर या शैक्षणिक संस्थेचे कार्यकारी संचालक अमोल अरोरा यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. यावेळी रहिमतपूरचे ज्येष्ठ नेते संपतराव माने, भीमराव काका पाटील, शंकरराव शेजवळ, सुरेश तात्या पाटील, उपसरपंच सुनंदा जाधव, राहुल ढाणे, सीमा घारगे व मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले,
या शाळेच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न आजपर्यंत संस्थेच्या अध्यक्षांनी केलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना, पाल्यांना मिळेल आणि ही शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण देऊन येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं नावारूपाला येईल, अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं खरं तर आज इथं ॲन्युअल फंक्शन आहे, आपल्या चिमुकल्यांचं कौतुक करण्याचा हा दिवस आहे, परंतु कार्यक्रमाला फारसा वेळ झाला आहे.
स्कूल विनाअनुदानित शाळा म्हणजे अर्थीत बंद झालेले आहेत, कारण अतिशय फार अडचणी येतात, सरकारचं कुठलंही सहकार्य नसतंय. परंतु आता आपले दादा आमदार झालेले आहेत, धैर्यशील दादा जिल्हाध्यक्ष आहेत, आपले जवळची लोक अगदी जयाभाऊ मंत्री झालेले आहेत. हे सगळ्यांच्या सहकार्यानं आपण ही संस्था ग्रामीण भागातील मुलांना चांगले दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी आपण इथून नव्या उत्साहानं पुन्हा एकदा पहिल्यापासून सुरुवात करत आहोत. त्याबद्दल मला अतिशय आनंद होत आहे. मी सर्वजण इथं राहिला पालक, विद्यार्थी सर्वांचंच स्वागत करतो, आभार मानतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.
ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम पाहते. आपल्या भावी आयुष्यात असेच मानसन्मान आपणास मिळत राहोत. आपल्याला हा पुरस्कार देताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. आपणाकडून भरीव शैक्षणिक कार्य होत राहो आणि आपणास निरामय आरोग्य लाभो. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था चालकांना प्रेरणा मिळत राहो अशी. तर माननीय श्री अमोल अरोरा सर यांच्याविषयी आता थोडक्यात माहिती सांगितली. आता यानंतर
बसून हे नाव तयार केलं आणि काकांच्या मार्गदर्शनाखाली आणि उदयदादांच्या सूचनेनुसार बसून प्रत्येक गोष्टीत त्यांनी स्वतःहून लक्ष घातलं. म्हणजे ग्लोबल नाव आलं पाहिजे, नॉलेज एक्सपो. आणि पहिले 2-3 कार्यक्रम एवढे हे झाले की सगळ्या सरकारी अधिकारी यंत्रणांचं जोपर्यंत सहकार्य होतं तोपर्यंत हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. परंतु मागच्या 3-4 वर्षात त्यामध्ये खंड पडला आणि शासकीय यंत्रणेकडून कसलीही मदत न मिळाल्यामुळं हा कार्यक्रम या वर्षी दादा थांबवला.